जिल्ह्यात पुन्हा पावसाची रिपझिप सुरू झाली असून मोठ्या प्रमाणात शहरासह ग्रामीण भागातही पाऊस कोसळत असल्याच्या बातम्या आमच्या स्थानिक वार्ताहरांनी दिल्या आहे. तर या पावसामुळे मात्र शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार असल्याचं वार्ताहराचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांचं सोयाबीन काढून गंजा पडलेला आहे, मात्र सोयाबीन नापिकी झाल्यामुळे सोयाबीनमधून कोणत्याच प्रकारचा आवरेज किंवा एकरी एक पोतही होत नसल्यामुळे शेतकरी पहिलेच चिंतित आहेत. त्यात आता पावसाने पुन्हा रिपझिप सुरू केली आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हटलं म्हणजे अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई मंडळ हे पूर्णतः या नुकसान भरपाईपासून वंचित आहे. कोणत्या अधिकाऱ्याने हे वंचित ठेवलं आहे किंवा कोणते याला कारणं आहे वंचित राहिला आहे. काटपूर, धामणगाव, सावरखेड, नेरपिंगळाई सर्कल असे अनेक गावं काही मंडळे यातून सुटले आहे. या संदर्भात आता शेतकरी या परिसरातील आक्रमक झाले असून शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी किंवा मुख्यमंत्र्याकडे आता मागणी संदर्भात बैठका घेणे सुरू केले आहे. तर हा भाग वंचित राहिला नाही पाहिजे याकरता सर्वांचे लक्ष लागले आहे. तर काही शेतकऱ्यांनी थेट खासदार बळवंत वानखडे जिल्ह्याचे यांच्यासोबत संपर्क साधला आहे. तर अनेक पक्षाचे आमदार किंवा इतर राजकीय मंडळींनी आपापल्या परीने सर्वच कार्यकर्त्यांनी हे मंडळ सुटू नये, यांच्यावर अन्याय होता कामा नये अशा प्रकारची आता एक बाजू घेतली आहे. आणि या परिसरात नेरपिंगळाई मंडळ, श्रीखेड मंडळामध्ये सर्वात मोठे नुकसान झाले आहे शेतकऱ्यांचे. सोयाबीनचा दाणासुद्धा घरी आला नाही, त्यामुळे हाच भाग का वंचित अशा प्रकारचा प्रश्न आता निर्माण झाला आहे आणि याकडे सर्वांचं लक्ष सध्या लागलं आहे. शेतकरी सध्या आक्रमकता पाहायला मिळत आहे. अमरावती जिल्ह्यातील या भागावरच का अन्याय अशा प्रकारची प्रतिक्रिया आता शेतकरी माध्यम व इतर माध्यमातून येत आहे आणि यांना समाविष्ट करून घ्यावे अशी मागणी एकमुखाने सध्या तरी होत आहे.